राम राम मंडली इंडिया.
<laughs> राम राम मंडळी. Hindustan, Pakistan. <laughs> I Mumbai, ही लाहोर. इकडे ना स्नोफॉल झाली होती मागे, एक दोन एक दिवसापूर्वी स्नोफॉल झाली होती.
Come here.
तुम्हाला दाखवतो, थोडा थोडा बर्फ आहे इथे, हे बघू शकता तुम्ही, हा थोडा थोडा बर्फ आहे. तर बघू आता हे टेस्ट करून कसं आहे. अरे बोर आहे, आपल्याकडे जे बोरं असतात ना, बोराचा मुरब्बा आहे. तर हे रामराम मंडळी, नमस्ते. इराण सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव आहे विशाल आणि आता मी आहे इराणमध्ये, तेहरान इथे. इथे तजरीश नावाचा एक एरिया, एक प्रोव्हिन्स आहे छोटासा, तर तिथे आलेलो आहे आणि इथे आज आपण एक्सप्लोअर करणार आहे तेहरानला. तर बघूया, आजचा पूर्ण दिवस आहे आपल्याकडे आणि जेवढं जास्तीत जास्त एक्सप्लोअर करता येईल तेवढं एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. माझ्यासोबत दोन मित्र आहे. एक मित्र आहे बेलारूसवरून, त्याचं नाव आहे सिरो, आणि एक मित्र आहे पाकिस्तानवरून, त्याचं नाव आहे सफीर. तर मित्रांनो, से हाय टू इंडिया.
Ram Ram Mandali India.
<laughs> Ram Ram मंडळी. तर बाई मराठीमध्ये बोलत होता. तर आता आम्ही इकडे जाणार आहे Darband नावाच्या एका ठिकाणी. एक स्पॉट आहे इथे, टुरिस्ट Destination आहे, लाईक शिमला.
Like Shimla. Yeah, like Shimla.
okay, तर बघूया आता कसा फील येतो तिकडे जाऊन. आणि इथे मार्केट आहे यार मस्त, सगळीकडे इथे बाजार लागलेला आहे, पण आता गर्दी नाही आहे.
Purana Bazaar.
तजरीश मेट्रोच्या प्रिमायसेसपासूनच हा एक मोठासा बाजार इथे चालू होतो आणि या बाजारचं नाव पण आहे तजरीश बाजार. तेहरानच्या ग्रँड बाजार सारखाच होता, पण तुलनेने छोटा होता.
जसं आपण काल गेलो होतो ना ग्रँड बाजारला, त्या टाईपमध्येच आहे, पण ग्रँड बाजार जास्त मोठं आहे याच्यापेक्षा. तर जसं मी तुम्हाला सांगितलं ना की मशादपेक्षा तेहरान खूप जास्त मोठं आहे, कारण की तेहरान कॅपिटल आहे इराणची. तर इकडे तुम्हाला मार्केट्स वगैरे सगळे मोठे मोठे मार्केट्स मिळतील. कैसे हो? You know Hindi? You speak Hindi?
Lek lek lek.
सलाम. Okay, ये दुकान आपका?
<laughs> ठीक है.
Okay. Hindustan, Pakistan.
Oh.
<laughs> I Mumbai, ही Lahore.
آفرین آفرین. دشمن.
No, no, no.
I am friend <laughs> now, दोस्त.
نه.
Government dushman, na people dushman.
Government दुश्मन, People friend.
آها، میگه دولت دشمنه.
तर मित्रांनो, इकडे आलो होतो, चाललो होतो तजरीश एरियामध्ये मी तेहरानच्या. भाऊचं दुकान आहे इथे, ड्रायफ्रूटचं दुकान आहे. ते I to India. Hello.
Hello India.
<laughs> तर भाऊचं दुकान आहे इथे ड्रायफ्रूटचं. हे असे मस्त ड्रायफ्रूट्स आहे इकडे आणि मोठं दुकान आहे यार, मस्त कलरफुल दुकान आहे. तुम्ही बघू शकता तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहे. आता यार याची किंमत किती आहे मला सांगता नाही येणार, कारण की सगळं पर्शियनमध्ये लिहिलेलं आहे, पण सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स तुम्हाला इथे बघायला मिळतील.
चला चलूया पुढे, निघूया. हे बघा, मस्त एकदम colourful market आहे यार इथे.
No, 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 look, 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 look.
I think this is a mosque, I don't know.
Mosque?
हे मॉस्क ना? हां, मॉस्क आहे. इकडे बघू शकता तुम्ही, सगळे फळांची दुकान आहेत, इकडे मीठ आहे. आणि आता इथून निघालो आपण बाहेर. तर मित्रांनो, बाहेर आलेलो इथे आणि तुम्हाला एक नजारा दाखवतो, थोडं झूम करून दाखवतो. आणि तिथे तुम्ही बघू शकता पूर्ण बर्फाने झाकलेले डोंगर आहेत. वरती टॉपला तुम्हाला पूर्ण बर्फ दिसेल. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता, वाव, ब्युटिफुल सीन आहे यार, एक नंबर नजारा आहे. मित्रांनो, टॅक्सी केली आता वरती माउंटेनच्या बेसपर्यंत जाण्यासाठी. तिथून आपल्याला पायी पायी जायचं आहे, कारण की तुम्ही बघू शकता किती चढाई आहे इथे आणि पूर्ण चढ आहे हा असा.
यार आणि इराणचे जे ड्रायव्हर आहेत ना, लय हेवी ड्रायव्हर आहेत राव. म्हणजे तुम्ही बघू शकता आता या व्हिडिओमध्ये भाऊनी डायरेक्ट रॉंग साईडनी गाडी घातली सरळ सरळ आणि भाऊला अजिबात काही भीती भीती नाही इकडे.
टॅक्सी केली आम्ही शेअरिंगमध्ये आणि यार पूर्ण स्टीफ चढ आहे पूर्ण, तुम्ही बघू शकता. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की या एरियाचं नाव आहे तजरीश आणि आपण चाललो इथे आता दरबांद म्हणून एक माउंटेन आहे, छोटासा माउंटेन आहे, तर त्या माउंटेनवर चाललो आहे, दरबांद नावाच्या माउंटेनवरती. आणि तेहरानबद्दल थोडंसं तुम्हाला सांगतो यार की तेहरान इराणची राजधानी आहे आणि इराणची सगळ्यात मोठी सिटी आहे तेहरान. एक गोष्ट यार मी ते ऑब्झर्व केली की खूप जास्त डेव्हलप सिटी आहे यार ही. म्हणजे एवढे सँक्शन असून सुद्धा, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की इराणवरती दुनियाभरचे सँक्शन्स लावलेले आहेत, पण एवढे सगळे सँक्शन्स असून सुद्धा इतकी जास्त डेव्हलप्ड आहे ही सिटी. आणि खास करून इथली मेट्रो, जसं तुम्ही बघितलं की इथल्या मेट्रोज कशा आहे की आतमध्ये तसं बघायला गेलं तर व्हिडिओ शूटिंग वगैरे अलाउड नाही आहे, पण तरी मी एक छोटीशी क्लिप टाकून दिली तुम्हाला दाखवण्यासाठी. पण इथल्या मेट्रोज, इथले रोड्स, इथलं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे एक नंबर आहे यार. तर सँक्शन्स वगैरे नसते इथे ना, तर बऱ्यापैकी ही कंट्री खूप जास्त डेव्हलप्ड असते.
एक 10 ते 15 मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो इथे दरबंद माउंटनच्या बेसपर्यंत. आणि जसं गेटच्या आतमध्ये गेलो, काही सिक्युरिटी पर्सनल्स होते तिथे. तर ते पोलीस होते का सिक्युरिटी गार्ड होते माहीत नाही, पण त्यांनी युनिफॉर्म घातलेला होता. त्यांनी बोलवलं आम्हाला. एक छोटीशी केबिन होती तिथे. तिथे नेऊन थोडीशी चौकशी केली, कुठून आलेत, काय आलेत, कशासाठी आलेत. आणि सारखे सारखे ना how much dollar, how much dollar असं काहीतरी विचारत होते. एक तर त्यांना इंग्लिश येत नव्हती प्रॉपर, पण काही नाही, पोलाईट होते. एक 2-5 मिनिटात त्यांनी आम्हाला सोडून दिलं आणि निघून आलो आम्ही बाहेर.
तर मित्रांनो, दरबंद इथलं आहे ना एका विलेजचं नाव आहे आणि तजरीश नावाचा जो एरिया आहे इथला, तजरीश एरियाच्या एकदम जवळ हे विलेज आहे. आता इथून आपण जाणार आहे वरती माउंटेनकडे.
दरबंद ॲक्च्युली जुन्या काळामध्ये एक प्रॉमिनंट शहर होतं. हे इराणच्या काकड खोरासान भागातील एक ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जायचं. एकेकाळी हा पर्शियन साम्राज्याचा एक भाग होता.
आणि दरबंदचा मिनिंग होतो डोर ऑफ the mountains. बाकी थोडी आपल्याला चढाई करावी लागते वरती जाण्यासाठी. और भाई कैसा लग रहा है?
जबरदस्त,
जबरदस्त लग रहा है ना?
बढ़िया, एकदम बढ़िया।
एकदम बढ़िया.
हे जेवढे पण आपल्याला डोंगर दिसत आहेत ना, हे सगळे अल्ब्रोज पर्वत आणि तोचल माउंटेन्सच्या रांगा आहेत.
मित्रांनो, हे रेस्टॉरंट आहे असे आणि इथे पाणी येतं हे सगळं डोंगरामधून आणि असे छोटे छोटे हट करून ठेवलेले आहेत त्यांनी. इथे बसून तुम्ही जेवण करू शकता. यार युनिक आहे एकदम. पाण्यामध्ये पाय टाकून बसा आणि जेवणाचा आनंद घ्या. You Afghanistan? Oh nice.
Okay.
From Kabul?
Okay, Kabul.
Kabul?
Kabul.
हा nice.
India pretty, love you.
<laughs> Yes yes. असा काही इकडे नजारा आहे, असा सीन आहे इथे. हे इकडून पाणी येत आहे डोंगरामधून, हे तुम्ही बघू शकता. आणि इकडे ना स्नोफॉल झाली होती मागे, एक दोन एक दिवसापूर्वी स्नोफॉल झाली होती. तुम्हाला दाखवतो, थोडा थोडा बर्फ आहे इथे, हे बघू शकता तुम्ही. हा थोडा थोडा बर्फ आहे. आता सध्याचं टेम्परेचर इथे 3 डिग्री सेल्सिअस, पण थंडी वाजत नाही आहे कारण चढून चाललो आहे वरती, चढत चढत चाललो आहे, त्याच्यामुळे गरम होतं आहे बऱ्यापैकी. तर मित्रांनो, आत्ता कुठे फायनली पोहोचलो आहे मी डेड एंडला. हे गेट तुम्ही बघू शकता, इथून वरती जायचा रस्ता बंद आहे. आणि हे सगळे तुम्ही माउंटेन्स बघू शकता. ही तोचल माउंटेन रेंज आहे, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं. मस्त इथे इराणी गाणे चालू आहेत. डोंगरातून इथे पाणी येत आहे पूर्ण. आणि तिकडे तुम्ही वरती बघू शकता, थोडा थोडा बर्फ पडलेला आहे तिथे वरती. आता ॲक्च्युली विंटरची सुरुवात आहे इथे, तर पाहिजे तेवढा बर्फ इथे नाही आहे, पण पुढच्या महिन्यामध्ये पूर्ण सगळीकडे तुम्हाला बर्फच बर्फ दिसेल. तर नजारा कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल ना चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला पण प्रेस करायला विसरू नका. आणि जमत असेल तर इंस्टाग्रामवरती पण फॉलो करून टाका, चांगले चांगल्या पोस्टमध्ये टाकत असतोय ना. चला चलूया आता खाली आणि बघूया अजून काय आपल्याला बघायला मिळतं ते. तर मित्रांनो, खाली निघालो होतो मी, तर हे असे इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला मुरब्बे दिसतील. आपल्याकडे लोणचं वगैरे म्हणतो ना आपण, त्या टाईपमध्येच आहे. इथे मुरब्बा म्हणतात त्याला. तर हे असे वेगवेगळ्या प्रकारचे मुरब्बे आहेत इथे.
तेहरानपासून जवळच असलेल्या या ठिकाणी तुम्हाला अनेक गोष्टी पाहायला मिळतात. तर जर कधी तुम्ही तेहरानमध्ये असाल आणि तुम्हाला जर कधी हायकिंग वगैरे आवडत असेल तर तुम्ही दरबंदला कन्सिडर करू शकता.
बघूया टेस्ट करून नाही कसं आहे. म्हणजे एकदम दिसायला तर मस्त रंगीबिरंगी आहे आणि भारी दिसतंय. तर बघू आता हे टेस्ट करून कसं आहे. खुबानी म्हणजे अरे बोर आहे बाई, बोर आहे. आपल्याकडे जे बोरं असतात ना, बोराचा मुरब्बा आहे. That's it. थोडा आंबट गोड आहे, छान आहे पण मस्त.
अच्छा था ये.
बेर आहे वो.
अच्छा बेर है.
मित्रांनो, जर तुम्ही दरबान येत असाल ना, तुम्ही जर तेहरानमध्ये असाल आणि दरबानला येत असाल ना, तर असे बरेचसे दुकानं तुम्हाला इथे दिसतील. तुम्ही इथे हे पिकल किंवा हे जे मुरब्बे हे इथून तुम्ही परचेस करू शकता, है ना. मित्रांनो, आलो यार पायी पायी चालत खालपर्यंत आणि इथून आता परत टॅक्सी करून खाली जाणार आहे आपण. जिथून आलो होतो वरती, परत तिथेच त्याच लोकेशनला आपल्याला पोहोचायचं आहे. चाय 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 टी.
नाही आहे.
यार थकून भागून खालपर्यंत आलो तर म्हटलं यार काहीतरी चहा कॉफी वगैरे घेऊ, तर तिथेच आमच्यासोबत स्कॅम झाला.
तर मित्रांनो, निघालो आता परत खाली, म्हणजे तजरीश बाजारकडे. टॅक्सीमध्ये बसलेलो आहे. 60 तोमान घेतले त्यांनी आमच्याकडून 3 जणांसाठी. आणि यार एक कांड झाला आमच्यासोबत, एक स्कॅम झाला. इराणमधला माझा फर्स्ट स्कॅम आहे हा. तिथे आम्ही कॉफी पिली, 2 कॉफी आणि एक चहा ऑर्डर केला होता. एक छोटंसं शॉप होतं, जास्त फॅन्सी नव्हतं, ठीकठाक होतं. 2 कॉफी आणि एक चहा ऑर्डर केला होता. तर जेव्हा आमची कॉफी वगैरे पिऊन झाली, आम्ही बिल द्यायला गेलो, तर त्याने आम्हाला 900 तोमान मागितले. 900 तोमान म्हणजे जवळपास 13 ते 14 डॉलर होतात भाऊ. आम्ही त्याच्याशी बराच वेळ हुज्जत घातली. त्याला म्हटलं बाबा एक काय धंदे लावले, म्हणजे एवढं तर यार युरोपमध्ये पण एवढी महाग नाही कॉफी. <laughs> तर बराच वेळ त्याशी हुज्जत घातली, तर भाऊ काय ऐकायला तयार नाही. तर शेवटी बराच वेळ त्याशी निगोशिएट केलं आणि 500 तोमान शेवटी त्यांनी घेतले. 500 तोमान तरी 9 डॉलर होतात. तर बऱ्यापैकी महाग पडली कॉफी. असा एक स्कॅम झाला आमच्यासोबत इथे आणि इराणचा एक फर्स्ट एव्हर बॅड एक्सपिरियन्स तुम्ही म्हणू शकता याला. पण ठीक आहे, ट्रॅव्हलिंगमध्ये या सगळ्या गोष्टी होत असतात. तर जेव्हा पण तुम्ही इथे याल ना दरबानला वरती, तर काही जरी तुम्हाला इकडे परचेस करायचं असेल तर तिथे पहिले प्रत्येक गोष्टीचा रेट तुम्ही विचारून घ्या, कारण की इथे तुम्हाला लुटायला सगळेजण बसलेले आहेत. म्हणजे कसं आहे माहिती का, की प्रत्येक ठिकाणी असं होतं की जिथे त्यांना टुरिस्ट दिसतात ना तिथे ते लुटायला बसतात राव. But anyways, it's a part of travelling. निघतोय आता खाली.